ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
सांगणार आहे.
शंभर टक्के हो, चोवीस गावची योजना ही शंभर टक्के होणारच आहे.
यंदा मनासारखा मान्सून बरसलाच नाही आणि राज्यात अनेक जिल्ह्यात भीषण पाणी टंचाईचा, जनावरांच्या चाऱ्याचा, शेतीचा पाण्याचा प्रश्न आतापासूनच गंभीर होऊ लागलाय. सोलापूर जिल्ह्यातही पर्जन्यमान कमी राहिल्यामुळे आणि गावातून पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होऊ लागलाय. शासनाने त्यांचाही परिस्थितीचा आढावा घेऊन त्वरित उपाययोजना करा असे निर्देश जिल्हा प्रशासनास दिले आहेत. मंगळवारी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी मंगळवेढा येथे टंचाई आढावा बैठक घेतली. या बैठकीस पंढरपूर मंगळवेढाचे प्रांताधिकारी, शासकीय विभागाचे अधिकारी तसेच ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. टंचाई निवारणार्थ करण्यास येणाऱ्या उपाययोजना कुठेही कसे ठेवू नका अशा सूचना यावेळी आमदार आवताडे यांनी प्रशासनास दिल्या. मात्र आजच्या दिवशी तिकडे निंबोणी येथे चोवीस गावच्या शेतकरी ग्रामस्थांनी एकत्रित पाणी परिषद घेतली. आधीच मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावे पाण्यापासून वंचित, अशातच यावर्षी पडलेला दुष्काळ यामुळे या चोवीस गावात भीषण पाणी टंचाईचे चटके आतापासूनच जाणवू लागले आहेत. शेतीसाठी तर नाहीच नाही, पिण्याच्या पाण्यासाठी देखील या चोवीस गावांना संघर्ष करावा लागत असल्याचे चित्र आहे. मागील चार विधानसभा निवडणुकीत या तालुक्यातील पस्तीस गावच्या पाणी प्रश्नाचा मुद्दा अतिशय प्रभावी राहिलेला दिसून आला. अनेकदा आश्वासने मिळाली. म्हैसाळ योजनेतून अकरा गावांना पाणी आले, मात्र आजही चोवीस गावे मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या अंमलबजावणीपासून वंचित राहिली आहेत. दीड वर्षांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी या उपसा सिंचन योजनेस मंजुरी दिल्याचे सांगत आमदार आवताडेंनी नागरी सत्कार देखील स्वीकारला, पण पुढे काहीही झाले नाही. तिकडे सांगोला उपसा सिंचन योजनेस आमदार शहाजी बापू पाटील यांनी मंत्रिमंडळाची मंजुरीही मिळवली आणि निधीही मंजूर करून घेतला. आता निविदाही निघाल्या, पण मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावांना मात्र केवळ आश्वासनावर समाधान मानावे लागले. आज मंगळवेढा तालुक्यातील चोवीस दुष्काळी गावांनी निंबोणी येथे पाणी परिषद घेत आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. एकीकडे भाजपा अबकी बार चारसो पारचा नारा देत असताना सोलापूर लोकसभेसाठी भाजपच्या उमेदवारास या चोवीस गावात अडचण होणार असून आता आमदार समाधान आवताडे यांची कसोटी लागणार आहे.
पाठीमागं त्यांचं आजचं काय आहे ते मला माहीत नाही त्यांचं, परंतु पाठीमागं एक पाटकळमध्ये बैठक झाली होती.
नाही, आता चालू आहे.
त्या बैठकीमध्ये झालं होतं, कारण ही चोवीस गावची योजना या निमित्तानं होणारच आहे. त्यामुळं त्यांना कुठं कर्नाटकमध्ये किंवा या ठिकाणी जाण्याचा प्रश्नच उद्भवत
का आपण काय त्यांना सांगणार आहे?
नाही. शंभर टक्के हो, चोवीस गावची योजना ही शंभर टक्के होणारच आहे. त्यामुळं त्यांनी त्यांचा त्यांनी जी म्हणतात की आम्ही कर्नाटकमध्ये जाऊ किंवा ह्याच्यामध्ये जाऊ, तर तो प्रश्नच उद्भवत नाही.
नाही, पण लोकसभेच्या अगोदर ते.